राणी, तू का भांडली राजासोबत? पण चुकी ना तुझी होती. Bad girl. तू सॉरी बोल, सॉरी बोल त्याला. सॉरी राजा, गुड गर्ल. आता ना आपण ना मॅगी खाऊ, म्हणजे माझी पण फेवरेट, तुमची पण फेवरेट. आधी पाणी पिऊन येऊ, ओके?
ए म्हणजे गो ए, हे काय घातले?
हे माझा फेवरेट ड्रेस आहे, पिंक कलरचे स्कर्ट, आणि बघ त्याला मॅचिंग पिंक कलरचे रिबन पण लावले. मम्मीने घालून दिलं वेणे. कसे दिसताय?
चांगल्या दिसत्यात बरं, त्या असू दे. गोळ्या कुठ्या?
गोळ्या?
हा,
कसला गोळ्या? खायच्या गोळ्या?
खायच्या गोळ्या नाही, दुकानातल्या पण नाही, आपला गोळ्या दादा.
दुकानातल्या गोळ्या? golu dada, golu dada, golu dada गावाला गेला.
हा, तू का दादा म्हणते त्याला?
मग काय म्हणू दादाला? म्हणू तर काय म्हणू, दादाच होतो माझा नवरा.
तुझा नवरा आहे तो.
<laughs> काहीतरी बोलतो.
हा
माझं कुठं लग्न झालं अजून?
बरं सांग ना गोळ्या कुठे? लय महत्वाचं काम आहे त्याच्याकडे माझं.
सांगितलं ना रे, बेद आहे का तू?
काय
गावाला गेला ना तो.
गावाला कधी
तू बस बस, आपण ना खेळूया दोघ जण. तू ना राजाचे पप्पा हो आणि मी ना राणीची मम्मी. मग तू ना तिचा रिश्ता घेऊन ये आमच्या इथं. मग ना ती पोहे बनवल आणि राजाला असं बघेल दुरून, मग त्यांचं आपण लग्न लावू. चालतं?
हे राजाचे पप्पा गेले चहा प्यायला थोडा वेळ.
राजा लागलं ना त्याला, हळू ठेवायचं. सॉरी राजा.
म्हणजे मी काय म्हणतो ऐक ना, गोळ्या कधी येणार आहे गावावरून?
काय गोळ्या? हा golu dada ना दिवाळी येणार आहे, भाऊ बीजला.
दिवाळीला भाऊ बीजीला पार
हा भाऊ बीजला येणार तो.
भाऊ बीजीला का?
मग तो माझा भाऊ आहे म्हटल्यावर भाऊ बीजला नाही येणार का?
भाऊ
पण आपण ना इथंच खेळू ओट्यावर. मम्मी बोलली ओट्याच्या खाली नाही उतरायचं आणि वरती पण कोणाला नाही चढू द्यायचं. मम्मी पप्पा ना रानात गेले म्हणून मी इथे थांबले.
रानात गेले का?
हा चल ना आपण खेळूया. तू हे घे आणि तू ना तिकड नाहीये घेऊन त्याला. चल.
बरं एक काम कर, हे आपण आहे ना नंतर कधीतरी खेळू.
काय
मला लय महत्वाचं काम आहे, मी पहिले जातो.
मला सांग ना महत्वाचं काम, मी पण करेन महत्वाचं काम.
नाही तुझी अवस्था बघून मला नाही वाटत तू करशील म्हणून. तू आपली खेळ, कोणी गोळ्या बिस्किट दिली म्हणून जाऊ नको लगेच घर सोडून, घराला राखण कर.
मी नाही जाणार कुठं.
हा जातो, महत्वाचं काय माझं,
महत्वाचं काम काय आहे?
ट्रॅक्टर ओढून घ्यायला आल्यात माझा.
आपण खेळायचं ट्रॅक्टर ट्रॅक्टर. मला येतं खेळता ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
नंतर खेळू हा आपण, जातो आता मी. हा जाऊ.
नंतर ये पण खेळू आपण.
हा हा हा.
वा रे वा, मला म्हणे गोळ्या बिस्किट दिलं तर कोणी घेऊ नको. मी कशाला घेईन? माझ्या मम्मीने सांगितलं कोणी काही दिलं ते घ्यायचं नाही. राजा राणी आपण ना मॅगी बनवू. चल 2 मिनिट में मॅगी.
ए हत्ती थांब थांब थांब.
अरे असं आडवा नको येत जाऊ अचानक, लोक म्हणते ना हत्ती खाली आला.
अरे ते जाऊ दे बाबा, काय सांगायचे. मला सकाळी फोन आला ट्रॅक्टर ओढून येणार आहे तो म्हणून. मग मी ती समस्या मिटवायला गोळ्याकडे गेलो होतो.
अरे पण ट्रॅक्टर ओढून येईपर्यंत तू गप बसतो कशाला? तुला सांगितलं ना येळेवर हप्ता भरत जा. हा
वेळेवर भरायचं असते पण अडचणी असतात माणसाला, एक दोन दिवस होत्यात पुढं माघाराव, समजून घेतलं पाहिजे त्यांनी.
हा ते बी खरं आहे बर का.
बरं ते गोळ्याकडे गेलो होतो ती अडचण सोडवायला, तिथं बघतोय तर काय manda येड्यावानी करीत बसलीत. काय ती कपडे घातल्यात आणि दोन येण्या बांधल्यात आणि त्या बावल्यांबरोबर खेळत बसली, बावला बावलीची शादी.
अरे ती आहे ना एखाद्या बारक्या पोराला खेळवत असेल तिथं.
अरे नाही बाबा, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, ती स्वतः खेळत तिथं मला पण म्हणती खेळ माझ्या बरोबर.
हा? अरे हे काय प्रकार म्हणायचं मग?
तेच ना. आणि ती गोळ्या, गोळ्यावरून आठवली, ती गोळ्याला दादा म्हणते माहितीये का, नवऱ्याला दादा म्हणते ती.
गोळ्याला दादा?
मग
अरे तो दादा आपल्यासाठी आहे, ती कशी काय दादा म्हणती? बायको आहे ना ती.
तेच कळाना झालंय मला, अशी गाडीवानी काय करते ती.
आईला मला तरी काही वेगळीच भानगड दिसते बर का.
काय
येडबीड नाही लागलं तिला?
मला तसंच वाटत आहे एकंदरीत.
म्हणजे येड लागलं काय?
मग
आईला. अरे मग गोळ्याला सांगायचं ना तू, गोळ्या होता ना तिथं.
गोळ्या नाही ना, ती म्हणली गोळ्या गावाला गेलाय, भाऊ बिजलच येणार आहे. म्हणलं भाऊ बिजल कशाला, ती म्हणती भाऊ ये ना माझा म्हणून.
भाऊ गोळ्या भाऊ, फारच चक्कर झालेलं दिसतंय काहीतरी डोक्यात.
हा तेच ना, मा पार डोकं बंद पडलं, तिथून निघून आलो माहिती का मी.
आणि एकटा कुठं, बावकी कुठे आहे तुझी?
भावकीला काय काम आहे, मस्तपैकी खाल्लं बिल्लं असं पडली असं निवांत, त्याच्या माग काय टेन्शन आहे का आजपर्यंत काय?
नाही नाही, पण आपण एक काम करू आता, निदान bandya ला तरी सांगू काय भानगड झाली सगळी.
बर चल, काहीतरी तोडका का आहे.
चल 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 लवकर.
चावी राहिली काढायची. चकुले चकुला, ए छकुलू, चकुले बाहेर ये की.
काय रे?
काय करते ती घरात?
टीव्ही बघत होते.
टीव्ही?
हम्म.
चला आपण टीव्ही बघू मिळून.
ए काय बोलतोय तू? बरं कशाला आलास?
आपण घर घर खेळू.
घर घर कसं खेळतात?
तू बायको मी नवरा.
ए तू नवरा तोंड बघितलं का आरशात?
नवरा आला ए शिपाशी, नवरा आला ए शिपाशी. आंघोळ करून आलोय सकाळी मी, पावडर बी लावून आलोय मी.
अरे गोचिडाची पावडर लावलीस?
नाही नाही, माणसं लावतेच का ती पावडर लावली मी.
होय.
हा
बरं ते जाऊ दे, कसं खेळतात ते सांग.
आपण दोघं नवरा बायको.
हा.
मग तुम्हाला सकाळ सकाळ लवकर उठवायचं, चहा करून द्यायचा.
हा. हम्म.
मग मी असं रानात जाईन कामाला.
हम्म.
रानात गेलं की मग तू मागून डबा करून आणायचा. मग तिथं दोघ जण मिळून जीव आपण.
हम्म. होय.
मग मी दिवसभर लाकडं तोडीन आणि संध्याकाळी लाकडं घेऊन येईन. मग आल्या आल्या तुम्हाला पाणी द्यायचं, मग जेवण द्यायचं.
होय. हम्म.
मग संध्याकाळी <laughs> दोघांनी मिळून आपण
हम्म.
काय?
पिक्चर बघायचा.
पण मी तशी बायको नाही बाबा, मी डेंजर वाली बायको. म्हणजे कसं की भांडे तू घासणार, कपडे तू धुणार, जेवण तू बनवणार, घरातलं सगळं काम तूच करणार. आणि मला बायको नाही बोलायचं, मला मॅडम बोलायचं.
जमतंय.
जमतंय ना?
मी bandya आहे, मला काय बी जमतंय. हा, मी कपडे लय भारी घासतो.
हा हा.
हा, भांडे मस्त धुवून काढितो मी.
हम्म.
एक नंबर पर्यंत मी असल्या कामामध्ये लय काम केलेत मी असले.
होय होय.
हा, हे फरची तर लय अशी चकाचक पुसून काढितो मी. असं आरशीची गरज नाही तुला अशी.
ए bandya, ए काय करतो माझ्या घरी?
कोण आहे काय? आम्ही खेळ खेळतोय.
कसला
घर घर. हा, ही माझी बायको, मी तिचं नवरा आहे.
बायको टाकू टोका एक. मामाची पोरगी आहे माझी,
मग काय झालं, माझी बायको होऊ शकत नाही का ते?
कशी होईन?
मग होणार आहे.
मा नंबर आहे तिथं.
अरे तुम्ही लग्नाचं राहू द्या राव तुमच्या. भांडे, अरे काय टोपी बिपी घातली, अंगठा काय चोखतो हा?
मग लहान लेकरं काय करणार आहेत? लहान लेकरं असंच करतात ना.
अरे तू काय लहान राहिलाय का आता?
लहानच आहे मी.
काय बोलते काय दुसऱ्या?
येड्यावानी करते manda पण अशीच करीत होती येड्यावानी.
manda पण असंच करत होती.
हा
अरे bandya, आपल्याला मंदाकडे जायचंय, काय चालवलं तू हे?
म्हणता ए, तिचं नाव काढ नको, तिला हुशार विद्यार्थिनी आहे.
हा
गेल्या वर्षी तिचा पहिला नंबर आला होता आणि माझा शेवट नंबर. आता या वर्षी मी ठरवलं, मी बी अभ्यास करणार, माझा पहिला नंबर येणार आणि तिचा शेवट. आणि गुरुजी बी असं करतात रे, तिला आहे ना हुशार म्हणून पुढे बसवतात आणि मला मागे बसून देते ते गुरुजी.
अरे पण शाळेत जायला तुम्ही काय बारीक आहे का आता?
बारीकच आहेत, आम्ही दोघे एका वर्गात आहेत.
कितवीला आहे तू?
मी दुसरीला आहे,
आणि गेल्या महिन्यात कितवीला होता?
पहिलीला.
तोंड हाणू का तुझं? अरे काय चालवलंय तुम्ही हे? दुसऱ्या तूच बघ बाबा आता याचं.
हा काय बघू मी याच. ए जा घरी.
बरं बायको, चल मी आपल्या संसारासाठी आहे ना किराणा घेऊन येतो. मुठभर तांदूळ आणतो, चमच्याभर गहू आणतो आणि बादलीभर तांदूळ आणतो.
जातो का?
हा, जातो.
परत एकदा बायको मानली की मग मी येईन, तू ये जा.
बरं येऊ का बायको, येऊ का मॅडम, येऊ का? चावी माझ्याकडेच आहे.
काय का तुझं असं कोणाला येऊन देते घरापाशी? आणि परक्या माणसाबरोबर बोलायचं का? हा
तेच आला होता घरी.
कसा आला होता घरी. जा घरात, कोणाला येऊन देऊ जातो का तू? जा बाय.
नाही, शुद्ध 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 लेखन, शुद्ध लेखन.
अरे तुझं सिद्ध लेखन, जा पे. कोणाला येऊन देऊ नको घरात, दरवाजा लावून घेतो.
हो हो हो.
दुसऱ्या, अरे काय चाललंय हे?
हा
बारीक पोरागत वागतंय. गावात काय साथीचा आजार आलाय काय येऊ?
हेच कळाना झालंय ना मला पण. ती manda एक तशी करते आणि हे बांडे एक इकडे असं.
नाही नाही, आपल्याला आहे ना याचा आहे ना काहीतरी इलाज काढला पाहिजे. आपण काय करू माहिती का? आपल्या दोन टीमा करू.
हा
तू जा तिकडं आणि मी जातो इकडं. याच्यावर काहीतरी सोल्युशन शोधूनच काढू आपण.
शान्या माणसाकडून उपाय घेऊ म्हणजे कसं.
हा तू शान माणूस शोध, मी पण शोधतो आता.
हा चल.
चला.
आईला असं काय करते त्या येड्यावानी काय कळत नाही राव मला. आईला त्यांच्या करणी बिरणी केली असेल का कोण्या काय? आईला लिंब बिंब शोधावा का जाऊन? नाही, करणी नसन केली. करणी केली असती ती एकाव केली असती, ती दोघं पण येडी अशी येड्यावानी करतात. आईला माझी तर अक्कलच बंद झाली बा, काय करावं आणि काय नाही ते. कोणाकून आयडिया घ्यावा, कोणाकून काय
ए दुसऱ्या, काही काम आहे का तुला?
हाय काम सध्या, बोल ना काय.
अरे चल जाऊ पाठराव गुरं चारायला.
नाही नको, महत्वाचं काम आहे.
काय म्हणतो काम आहे असं पाच तोंड पाडले तुला?
काय सांगायचे, ती manda का सकाळी गेलो, manda बारीक पोरावानी येड्यावानी करते.
हा हा.
bandya का गेलो, bandya बारीक पोरावानी येड्यावानी करते. काय झालंय काय त्यांना तेच कळना नेमकं मला.
अरे त्याच्या आईला मग काय करायचं त्याच्या?
काय करायचं, एखाद्या आता हुशार माणसाकडे जातो मी, काहीतरी आयडिया घेतो त्यांना नीट करायची.
अरे कुठे हुशार माणसाला जातो मी? काय हुशार नाही वाटत का तुला?
हुशार आहे होय तू, मग सांग बरं कसं नीट करायचं त्यांना.
अरे लय हुशार आहे. कसं नीट करा ते सांगून तुला.
हं.
बघ ये बघ, मी काय म्हणतो ऐक. अरे तू ते पिक्चर पाहिला का अक्षय कुमारचा?
कोणता रे?
ते नाही का अक्षय कुमारला मोठा आवाज झाला त्याची याददाश्त जाती.
हा.
मग यांच्या पुढे आपण मोठा आवाज करू, मग यांची याददाश्त परत येईल.
येते का?
हा.
अरे पण नाही आल्यावर काय करायचं मग? एखादी चांगली आयडिया सांग ना.
चांगली आयडिया.
हा.
मग ते तुला बाहेर नाही वाटली का? तू कान कर इकडे.
हा.
आता हे बघ बेस्ट असेल.
आयला एक नंबर करणार राव.
कसली?
असंच असंच करू आपण.
मग कुणाला मंदाला करायची का bandyaला करायची?
आधी bandyaला करू भावकीला, मग manda नंतर.
हा. बर चालतंय, चल मग चल रे.
हा.
तात्या, ओ तात्या,
बोला.
काय करताय?
हे आहे गोकर्णाचं फुल. ह्याचं सायंटिफिक इफेक्ट म्हणजे ह्यापासून ब्लू टी बनतो आणि तो आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम असतो.
म्हणजे एकदम माहितगार माणसाकडे आलोय मी. मला तुमचीच मदत पाहिजे होती एक.
बोला की.
काय झालंय माहितीये का तात्या?
हं.
ती manda आणि तो bandya, काय झालंय काय कळालंच आम्हाला.
हां हां.
एकदम असं लहान मुलासारखं वागायला लागलेत. बारीक मुलासारखं वागतात काय, बोलतात काय, उड्या काय मारतात, तसलंच करायला लागले ते.
कसं काय?
तेच तर माहिती नाही ना आम्हाला कसं काय. आणि त्याच्यावर काहीतरी इलाज सांगा ना आम्हाला.
म्हणजे त्यांच्या डोक्यावरती काय हे झाले, परिणाम वगैरे झाला आहे का ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे?
मला तेच वाटतंय, डोक्यावर परिणाम झालाय त्यांच्या.
हो का?
हा,
मग त्यांना काहीतरी सर्जिकल करावं लागेल आपल्याला किंवा काहीतरी गावठी उपाय करावा लागेल.
आता सर्जिकल कुठं करत बसता, काहीतरी गावठीच उपाय सांगा. हा हा
गावठीच उपाय. तुमच्या घरी TV आहे ना?
आहे ना चांगला, पण टीव्हीतला बघून उपाय करायचा असता तर तुमच्याकडे कशाला आलो असतो मी?
आहे ना TV?
हा आहे ना चांगला 32 इंची रंगीत टीव्ही आहे.
कधी कधी TVला मुंग्या येतात.
हा
चित्र क्लिअर दिसत नाही त्यावेळेस तुम्ही उपाय काय करता?
नाही दिसत. काय म्हणजे काय, अहो सरळ एक फटका ठेवून देतो, सगळं व्यवस्थित होतंय बघा एका फटक्यात.
आणि मग तसंच काहीतरी करायचा उपाय.
अहो डॉक्टर, पण त्यांना मारणार कसं हो? अहो किती ती गोंडस दिसते ते लहान मुलासारखी. ती bandya नी माकड टोपी घातली, मंदानी दोन्ही येण्या घातल्यात, त्याला रिबीन लावली, त्यांना कसं डायरेक्ट फटका ठेवणार?
नाही, मारायचं नाही. आपण त्यांना विश्वासात घेऊ आणि त्यांना विचारू की मुलांना तुम्हाला झालंय तरी काय, नक्की काय म्हणजे अडचण काय आहे तुमची. त्यांना विश्वासात घेतल्याच्या नंतर ते आपल्याला बोलतील की असं असं झालेलं आहे, त्याच्यावरती मग आपण पर्याय शोधू.
म्हणजे प्रेमळपणाने चौकशी केली आम्ही, त्यांना थोडं चॉकलेट गोळ्या बिस्किट दिली, म्हणजे ते सांगतील आम्हाला काय झालंय नेमकं.
हो. हो. हो, सांगतील आणि मग त्याच्यावरती आपण उपाय काढू.
हा म्हणजे ना त्यांच्याकडनं ना गोड बोलून काढून घेतलं पाहिजे.
गोड बोलून काढून घ्यायचं नेमकं काय झालंय ते.
हा नेमकं काय झालंय ते.
बरोबर.
चालतंय चालतंय तात्या, नाही नाही डॉक्टर तात्या, आता मी जातो आणि त्यांच्याशी ना गोड बोलून आहे ना नेमकं चौकशी करतो काय झालंय, मग आपल्याला त्याच्यावर इलाज करता येईल.
हो. हो. हो.
येऊ का मग मी?
नक्की. हो, चालेल.
चला भाऊ की
ए, करण अंकल, तुषार आजोबा मला कुठं आणलं तुम्ही इकडे?
इथं थांब,
तू थांब इथं गप.
हा,
मी सांगतो ते कर आता फक्त.
हा.
काय करायचंय?
एक काम कर, धर या वायरीला हात लाव.
मी नाही धरणार, करंट लागन ना मला.
का नाही लागत करंट? कसा करंट लागन बरं?
हा,
आपल्या गावात 4 दिवस लाईट आहे का?
लाईट नाही व्हय?
नाही.
मग तिकडे ती छकुली टीव्ही कशी काय बघत होती घरी? हा, मला का उल्लू बनिता काय तुम्ही दोघं?
अरे बाबा आमच्या घरी इन्व्हर्टर बसवले, लाईट गेली तरी लाईट असते आमच्या इथं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी पण मी नाही लावणार हात त्याला.
ए, bandya ऐक ना, अरे तुला एक चॉकलेट देतो, लावात.
नाही लावणार मी. मला एक चॉकलेट नाही, एक चॉकलेट आणि एक बिस्किट पुढे देताना का सांगा?
अरे दिला, लावात तू चल.
मी एकाच वायरीला हात लावणार आहे.
हा, बरं लाव बाबा.
हा,
अरे करण्या, एका वायरीला हात लावल्यावर कस काय करंट बसन? दोन्ही वायरीला हात लावायला लागेल तेव्हा बसन ना.
हा का? बरं थांब. अरे bandya, अरे एका नको लावू, आम्ही तुला एक चॉकलेट एक बिस्किट पुढे देणार, तू दोन्ही वारी हात लाव.
नाही ना, मी नाही लावणार.
अरे लाव की.
नाही नाही
मग एक काम कर, 2 चॉकलेटी आणि 2 बिस्किट पुढे देतो.
नाही, म्हणजे एवढे मोठे बिस्किट पुढे कोण खा? मला एकच चॉकलेट आणि एकच बिस्किट पुडा पाहिजे.
हा, मग लाव हात.
नाही लावणार मी,
आयला
अरे ऐक, अरे ऐकानाच
एकच वायरीला लावणार. हा,
आयला, थांब तू, थांब तू, माझ्या डोकं चालू दे.
झाले, काय करायचं करण्या?
ए bandya, तुला खेळणी देऊ का? खुळखुळा.
जमतंय जमतंय जमतंय.
मग लाव हात त्याला, लाव हात.
दोन्ही लावायचा.
हा दोन्हीला.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अचानक वातावरण खराब झाल्यामुळे आदर्शवाडीची सर्व विमानसेवा रद्द करण्यात आलेली आहे, तर कृपया प्रवाशांनी याची नोंद घ्यावी. आजच्या बातम्या संपल्या.
ए दुसऱ्या,
धन्यवाद.
काय
अरे न्यूज रिपोर्टर झालाय, दे अजून एकदा.
आ! अगं ढोलकीला बांधीन तुझं पाय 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 आणि वळ वळ केलं तरी सोडायचो नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय.
ए दुसऱ्या, अरे असं का नाचा ते?
हा
अजून एकदा दे त्याला, जागेवर आणायचे आपल्याला.
हा.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना बसंती. नहीं, मैं नाचूंगी, मैं नाचूंगी. नहीं नाचने का बसंती, नहीं.
ए,
अरे याच्या अंगातली बसंती काढ पहिली.
परत एकदा येतो.
दे.
India West Indies final match, 6 run final ball, and his girl bowling final ICC trophy. His girl bowling, and you have done helicopter shot. Oh, shot, shot, shot. Oh no, shit. You have Tony catch out and no ball. Three hit, six.
दुसऱ्या, याला काय करावं लागणार आपल्याला तेव्हा त्याच्या बाहेर निघायला करावं. त्याला एवढा करंट घ्या तरी निघाल त्याचं. एक काम कर, त्याला खाली बसवून वरून घाल त्याच्या डोक्यात तार.
हा
आला का, आला का bandya? bandya, अरे बोल. अय bandya,
काही कसं उपाय सांगतो रे,
ई
मोकळाच निघून गेलं ना ते.
चल बघू, नाही तर काय होईल उद्योग.
बाहेर राहून दे इथंच, चल पाटकेन.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, काळा काळा का.
manda, अगं हे काय चाललंय तुझं?
हा, मी ना डान्सची प्रॅक्टिस करते, तुम्हाला करायची? मी शिकवते स्टेप. असं करायचं आणि असं.
नको राहू दे, फरशा नवीनच बसवल्यात ना.
नवीन बसवल्या.
बरं manda, गोळ्या कुठे गेलाय?
हा, गोया
हा golu dada, golu dada.
गुरुदादा, गुरुदादा गावाला गेला, ह्याला सांगितलं होतं मी.
बघ बघ बघ, नवऱ्याला दादा म्हणते.
अगं दादा तो आमच्या सारख्यांचा आहे, तू कशाला दादा म्हणते त्याला?
हा, मग दादा नाही म्हणून तर काय म्हणू, मोठा आहे तो माझ्यापेक्षा. मम्मी बोलली की जे आपल्यापेक्षा मोठे असतात ना त्यांना दादा म्हणायचे.
manda, तुझं बाकी बरं चाललंय ना?
मस्त चाललंय, प्रॅक्टिस पण मस्त चालली, अभ्यास पण मस्त चालला. फक्त ना टीचरने खूप सारा होमवर्क दिला, माझ्याकडून होतच नाही.
हो.
तू करशील मदत मला?
अगं मी माझाच केला नाही कधी, तुझा कुठं करत बसू? अरे काय बोलती?
आपण काय बोलायला लागली मग तेच ना, येड्यावानी करते डोक्यावर पडलं.
एक प्रश्न विचारायचा होता मला तुला.
विचार ना.
तू ना एवढा मोठा आहे तर तुला सगळेजण छोटा हत्ती छोटा हत्ती का म्हणतात? तुला तर मोठा हत्ती मोठा हत्ती म्हणायला पाहिजे ना. मी तुला म्हणू आजपासून मोठा हत्ती.
अगं काही बी म्हण ग मला, पण त्या गोळ्याला दादा म्हणू नको. आणि ते हत्तीचा आता मला घरच्यांनाच विचारायला लागेल, छोटा का म्हणतात आणि मोठा का म्हणतात. मी काय म्हणतो माझा, तू एवढ्यात आजारी वगैरे होती का काय?
काय? मी नाही पडत आजारी, मी स्ट्रॉंग गर्ल, स्ट्रॉंग. मी जेवण करते वेळेवर, मी सगळ्या भाज्या खाते, फक्त मला भेंडीची भाजी नाही आवडत.
भेंडी काय बोलती हेच कळायला झालंय राव ही.
हा ना,
तुम्हाला जेवायचं? मी बनवू स्वयंपाक, एकदम मस्त स्वयंपाक बनवते मी. ते मोठ्या मोठ्या पानाचं ना असं गोल झाकणनी कापून ना पोळ्या बनवणार, आणि ते बारीक बारीक पान असतं ना त्याचा भात बनवणार, आणि माती अशी चाळायची, त्यात पाणी टाकायचं, त्याची भाजी बनवणार. खाशील तू?
म्हणजे ती लहान पोरं खेळतात तसलं. अरे हे झाडपाला खाऊ घालते, मला खरंच हत्ती समजायला लागली.
मला तसंच वाटायला लागले सकाळपासून येड्यावानी करते. तू सांगितलं ना मी,
manda, तू एवढ्यात आजारी बिजारी पडली होती का? म्हणजे गोळ्या चुकीच्या घेतल्या का तू कोणत्या?
मी नाही खाल्लं कोणत्या गोळ्या.
नीट आठव, नीट आठव. म्हणजे काय झालं एवढ्या 2-3 दिवसात काय झालं का असं?
हा, काय झालं माहितीये का, आम्हाला ना खूप प्रॅक्टिस होती स्कूलमध्ये डान्सची, पण माझे ना स्टेपच चुकत आहे. मग टीचर खूप ओरडली, त्यात मी 3-3 चॉकलेट खाल्ले एकाच वेळी. मम्मीने खूप मारलं मला.
हे नाही ग, दुसरं असं काय झालं का असं विचित्र किंवा काय तुला असं त्रास झाला असं काय झालं का?
मग
काय भांडणं बिंडणं केलती का तुम्ही?
भांडण तर नाही केलं. हा, आठवलं. काय झालं माहितीये का, मी ना पडले होते,
कुठं पडली होती?
डोक्यावर पडले होते.
अरे बापरे, कोणाबरोबर, कोण सोबत होत तुझ्या का एकटीच पडली?
नाही नाही, सोबत होतो ना माझ्या ते बावळत bandya.
कोण? घ्या ते डबल डोक्यावर पडलेलं आणि ह्याला डोक्यावर पाडलं.
त्याच्यामुळेच ते असं करीत होतं काय ना.
हा हा हा, असं झालं काय? डोक्याला लागलं असून.
लागलं होतं मला खूप जास्त, एवढं एवढं ना सुजलं होतं. मग मम्मीने ना हळद लावली,
हा, मग नंतर मुंग्या आल्यासारखं झालं असं डोक्याला.
मग नाही आठवत काय झालं.
हा, कळलं का तुला?
हा तेच.
आता आहे ना याच्यावर एकच इलाज.
काय?
समज आपल्या टीव्हीला मुंग्या आल्या तर आपण काय करतो?
हा,
फटका टाकतो.
जोरात फटका टाकले की बरोबर चालू होऊन जातो.
हा, मग आपण एक काम करू, ही डोक्यावर पडली होती ना, परत एकदा तिला डोक्यावर पाडू.
हा हा,
हा, मी नाही पडणार आता डोक्यावर. वा रे वा, पडत पडत डोक्यावर पडायला मी का वेडी आहे का?
अच्छा नाही कलायचं, आपल्याला बोलवायचंय ना, आता डोक्यावर पलायलाच लागन.
नाही बाबा, मी मम्मीला सांगू तुझं नाव की मला पाडणार आहे म्हणून.
ए, रडू नको, रडू रडू नको, रडू नको, रडू नको.
राजा राणी, राजा राणीला इकडे दे.
बर, एक काम करू मग आता आपण,
हा
काय?
तुला डोक्यावर नाही पाडायचं आपण. हा हा नाही पाडायचं,
हा.
नाही पाड.
हिच्या डोक्यावर काहीतरी पाडू.
हा
हा
हा तसं चालन, कारण मी नाही पडणार आता.
मी काय म्हणतो नाही, एकदा पडल्यावर एवढा परिणाम झालाय, डबल पडल्यावर अजून नको काय कुटाणा व्हायला.
हा
आपण हिला आहे ना डॉक्टरकडेच घेऊन जाऊ.
हा.
डॉक्टरनी सुई टोचली म्हणजे?
सुई नाही टोचणार, डॉक्टर चॉकलेट देतात.
हा
हा
एक गोळी खायची एक चॉकलेट, दोन
हा
हा मला जायचं असं डॉक्टर कडे.
गोळ्या खाल्ल्या की दोन चॉकलेट, तीन गोळ्या.
हा, जाऊ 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 आपण आता असंच करू मग आपण.
हा हा हा.
हा आणि परत आहे ना bandya जायचं नाही फिरायला. डोक्यावर पाडलं ना तुला.
हा
अगं त्याला आहे ना सायकलचं सुद्धा लायसन देत नाही, तर गाडीवर कशाला गेली त्याच्या बरोबर फिरायला?
चुकलंच माझं. तू नेशील मला फिरायला?
हा नाही नाही, आता आपण डॉक्टरकडे जायचं.
जाऊ आता लगेच?
चला चला चला. हा
मम्मी नाहीये घरी, मम्मी बोली हो त्याच्या खाली नाही उतरायचं.
तुझ्या मम्मीला सांगतो मी सगळं. चल पहिले डॉक्टरकडे.
हा तू सांग.
आणि ही शेळीची पिल्ल ठेवून दे इथं.
नाही नाही, राजा राणी माझ्या सोबतच राहणार.
असू दे, चल बाबा.
चला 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 चला.
मम्मीला सांगशील ना
हा सांगल सांगल मी. चला चला.
मला चॉकलेट मिळेल?